हॅलो ऑल, कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल आणि खूप छान दिवाळी सेलिब्रेट करत असाल. I know Diwali आता संपलेली आहे, पण आपले व्हिडिओ जे आहेत ते थोडेसे लेट येत आहेत. चला तर मग, हा आहे गावाकडचा दुसरा दिवस. कालच जे आहे ते लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि मी कालचा व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज जाऊन चेक करा. चला, आज आहे दिवाळी पाडवा आणि एक्साइटमेंट तर सगळ्या बायकांना असतेच असते. तर चला, मी आले होते किचनमध्ये आणि आल्यानंतर पहिल्यांदा जे आहे ते आशूला मखाने भाजून दिले. तो पण माझ्यासोबत जे आहे ते लवकर उठला होता आणि आजोबांसोबत जे आहे ते बाहेर ते खेळत होता. त्याला जे आहे ते मखाने भाजून दिले, जेणेकरून तो तात्पुरते जे आहे ते मखाने खाईल आणि त्याचा नाश्ता जे आहे ते मला थोडा वेळ मिळेल नाश्ता बनवण्यासाठी. तर चला, आमचं तर काही नाश्ता बनवायचा नव्हता, ऑलरेडी घरात जो आहे तो दिवाळी फराळ आहे. तर म्हटलं की नाश्त्याला जे आहे ते तेच खाऊयात. त्याच्यानंतर जे आहे ते मी पहिल्यांदा चहा घेतला आणि मग लागले स्वयंपाकाला. आता सकाळचे जे आहे ते 7:30 7:45 वाजलेले आहेत. म्हटलं की चला लागलाच स्वयंपाक पण जे आहे ते लवकर करून घेऊयात. आणि गावाकडे कसं असतं ना की स्वयंपाक जरा लवकर बनवला जातो आणि आमच्याकडे पण जो आहे तो स्वयंपाक लवकरच बनवला जातो आणि जेवण जे आहे ते आपापल्या टायमिंगनुसार करतात. कारण का कोण मम्मी पप्पा जे आहे ते कधी रानात असतात, कधी घरी असतात, त्यामुळे ते टाईम जे आहे ते मागे पुढे होतं जेवणाचं. संध्याकाळी जे आहे ते सगळे सोबत असतात जेवायला, पण सकाळचं टाईम असं फिक्स नसतं सगळ्यांचं. तर चला, जे आहे ते मी म्हटलं की पटकन स्वयंपाक करून घेऊयात. आणि आज स्वयंपाकामध्ये बनणार होती शेंगसोल्याची भाजी, म्हणजे ज्याला जे आपण संक्रांतीला घेवडा बनवतो ना त्याची, काही ठिकाणी याला वालाच्या शेंगा पण म्हणतात. तर मी त्याची जी होती ती भाजी बनवणार होते. मम्मींनी ऑलरेडी ज्या आहेत त्या शेंगा सोलून ठेवल्या होत्या, मला सोलून पण ठेवल्या होत्या आणि शिजवून पण ठेवल्या होत्या. मला फक्त आहे ते फोडणीला द्यायच्या होत्या. आणि त्यानंतर दुसरी भाजी बनवायची होती ती मटकीची आमटी. तर मग एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी आणि चपात्या असा आजचा बेत होता. औक्षण करायला माझ्याकडे वेळ होता, मग म्हटलं की चला जे आहे ते भाजी पण फोडणीला लागलीच टाकून देऊयात. आणि इथे मी मटकीची आमटी म्हटलं की शिजायला घालूयात. तर मी अशा पद्धतीने मटकी करते की आशूला पण खाता येईल. जी आहे ते कढईमध्ये ऑलरेडी कांदा परतून घेते आणि त्याच्यानंतर जे आहे ते मटकी टाकते शिजायला. थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं आणि एक शिट्टी करून द्यायची. मग अशी जी अळणी मटकी असते ती आशूला थोडीशी बाजूला काढून ठेवता येते आणि नंतर जे आहे ते फक्त त्याला फोडणी द्यायची. जेणेकरून काय होतं की आशू पण जे आहे ते मटकी त्याला पण मटकी जी आहे ती खाता येते आणि आपल्याला पण मटकीची आमटी जी आहे ती खाता येते. तर इथेच माझी जी होती ती त्याची तयारी चालू होती.
चला, एकीकडे मटकी शिजते तोपर्यंत म्हटलं की आशूच्या आपण नाश्त्याची तयारी करूयात आणि त्याच्यासाठी आज मला बनवायचं होतं उपीट. उपीट हे त्याला खूप जास्त आवडतं आणि खूप आवडीने खातो तो, पोट भरून खातो. त्यामुळे म्हटलं की उपीट जे आहे ते पटकन बनवून घेऊयात. आणि आशूला आंघोळ घालायचं काम जे आहे ते त्याच्या आजीकडे असतं. गावाकडे आल्यानंतर ही कामं माझ्याकडे नसतात. आजी जी आहे ते सगळं त्याचं करते, मला फक्त जे आहे ते खाऊ पिऊ घालावं लागतं. तर म्हटलं की चला, त्याची आंघोळ होते तोपर्यंत आपण जे आहे ते उपीट करून घेऊया. आणि गावी आल्यानंतर मी थोडी रिलॅक्स असते, कारण का इथे आशूला घेण्यासाठी आजी आजोबा असतात. जे आहे ते त्याचं खाणंपिणं करून मी त्यांच्याकडे देऊन देते, म्हणजे जेणेकरून ते त्याला बाहेर ते फिरवून आणतील. आणि आशूचं असं होतं की गावाकडे आल्यानंतर त्याला किती खेळावं आणि किती नाही ते हे कळतच नाही. तो सारखा बाहेर ते असतो आणि प्रत्येक त्याला जे आहे ते नवीन नवीन गोष्टी इथं आल्यानंतर शिकायला मिळतात, बघायला मिळतात. त्यामुळे तो जो आहे तो सारखा बाहेर तेच असतो. फक्त जे आहे ते त्याचं झोपण्याकरता आणि खाण्याकरता आहे तो माझ्याकडे येतो. बाकी तसं मला बराचसा फ्री टाईम मिळतो मग माझ्यासाठी गावाकडे गेल्यानंतर.
फक्त
एडिटिंगची कामं जी आहे ती गावी गेल्यानंतर करता येत नाहीत. आता हेच बघा ना, व्हिडिओज माझे खूप लेट लेट यायला लागलेत, कारण का ऑलरेडी मी आहे तो काल लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ जो अपलोड केला होता, ऑलरेडी लक्ष्मीपूजन आणि होऊन बरेच दिवस झालेले आहेत. आणि हा जो पाडवा आणि भाऊबीजेचा व्हिडिओ आहे तो पण यायला जरा थोडा लेट होतो आहे. त्यामुळे जे आहे ते गावाकडे ही कामं होत नाहीत, पण बाकीची सगळी कामं आहेत ती लवकर होतात.
चला.
इथे माझं उपीट पण तयार आहे आणि मी मटकी पण जी आहे ती शिजायला घातलेली आहे आणि आशू पण जो आहे तो आंघोळ करून आलेला आहे. तर म्हटलं की आता चला त्याला चारावं आणि राहिलेली कामं जी आहेत ती त्यानंतर करावी. त्यांना औक्षण पण करायचे, ते पण जे आहे ते फ्रेश व्हायला गेलेत. म्हटलं की चला आशूला आधी जे आहे ते भरवते आणि त्यानंतर जे आहे ते त्यांचं औक्षण करते आणि पुढच्या कामाला लागते. आणि दिवाळी म्हटलं की कोणी ना कोणी पाहुणे घरी येताच. तर चला आधी जे आहे ते मी आशूला नाश्ता करून दिला, कारण आशूचा जो नाश्ता आहे ते माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण त्याने एकदा नाश्ता केला की मग 1.5-2 तास काही मला टेन्शन राहत नाही आणि तो 1.5-2 तास जो आहे तो आरामात खेळतो. तर म्हटलं की चला त्याचं जे आहे ते आधी नाश्त्याचं त्याला करून द्यावा आणि मग आपण आपल्या कामाला लागावं. मग नंतर जे आहे ते मी किचनमध्ये आले होते, पाहुणे आले होते, त्यांच्यासाठी मला चहा ठेवायचा होता. चहा ठेवला आणि जे आहे ते कणिक पण मी ऑलरेडी भिजवून ठेवली, म्हणजे चपात्या करेपर्यंत जे आहे ते कणिक मऊ होईल. आणि साईड बाय साईड जो आहे तो भात पण लावून दिला. तर म्हटलं की चला चपात्या ज्या आहेत त्या पटकन लाटून घ्याव्यात. आणि आज पाडव्यामुळे गाड्यांची पण पूजा करायची होती. तशी तर आम्ही काल लक्ष्मीपूजनालाच गाड्यांची पूजा करतो, पण धाकट्या घरातल्यांची जी आहे ती पूजा करायची राहिली होती आणि त्यांनी जी होती ती गाडी पण नवीन आणली होती, मग त्याची पण जी आहे ती पूजा करायची होती. मग म्हटलं की चला, आशूचे बाबा पण जे आहेत ते गाडी आणायला गेले होते, मग घरात काही कोणी नव्हतं. मग म्हटलं की आपण जे आहे ते पटकन चपात्या करून घेऊयात आणि घरातली जी आहे ती छोटी मोठी कामं करून घेऊयात आणि पटकन जे आहे ते गाड्यांची पूजा करायला जाऊयात. इथे माझं सगळं आवरून तयार होतं आणि आशूचे बाबा जे आहेत ते पण गाडी घेऊन आले होते आणि जे आहे ते आता गाडीची पूजा करायला जायचं होतं. तर चला तर म्हटलं पटकन आवरूयात आणि बाहेर ते जाऊयात. आणि आशूची इथे मस्तपैकी मस्ती चालली होती ट्रॅक्टरमध्ये, तर त्याला काही ट्रॅक्टरमध्ये काल रात्री बसता आलं नव्हतं. आमच्याकडे काल लाईट गेली होती, त्यामुळे त्याने जे आहे ते आज चान्स मारला आणि बाबांकडून जे आहे तो ट्रॅक्टरवरती बसून घेतलं. तेवढ्या वेळात जे आहे ते मी गाड्यांची पूजा करून घेतली आणि सगळ्या गाड्यांची पूजा केल्यानंतर मग घरी आलो आणि मम्मीने जी आहे ती ही रानातली मस्तपैकी कोवळी कोवळी तांदूळाची भाजी आणली होती, पण ती काही आत्ता करायची नव्हती कारण ऑलरेडी जे आहे ते रात्रीचा मेनू फिक्स होता. मग म्हटलं की चला ही भाजी आहे ती उद्याच्याला करूयात. आणि छान अशी कोवळी होती रानातली, पटकन जी ताजी ताजी होती तोडलेली होती आणि ही खायला खरंच खूप छान लागते. आणि रात्रीच्या वेळी नेमका माझा भाऊ जो आहे तो दिवाळी घेऊन आला होता.
ते
मग म्हटलं की त्याच्यासोबत ज्या आहे त्या गप्पा गोष्टी केल्या आणि रात्रीचा जो आहे तो स्वयंपाक पटकन उरकून घेतला. ते काही मी शूट केलं नाही. हा आहे दुसरा दिवस म्हणजे भाऊबीजेचा दिवस. तर म्हटलं की चला आजचा हा जो दिवस आहे तो पण त्याच्यातच शूट करून घेऊयात, म्हणजे तुमच्यापर्यंत पाडव्याचा आणि भाऊबीजेचा असे दोन्ही व्हिडिओ जे आहेत ते लवकर पोहोचले. आता काय होते ना की पाडव्याचा जर व्हिडिओ मी अपलोड केला तर भाऊबीजेचा व्हिडिओ यायला बराच वेळ लागेल आणि तशी आता दिवाळी जी आहे ते संपून गेलेली आहे आणि तुम्हाला बघण्यात पण काही इंटरेस्ट राहणार नाही. मग म्हटलं की चला पाडव्याचे आणि भाऊबीजेचे जे दोन्ही व्हिडिओ आहेत ते एकत्रच असे करूयात. आज भाऊबीजेनिमित्त मला पण जायचं होतं माहेरी, तर म्हटलं की चला स्वयंपाक जो आहे तो लवकर उरकूयात. काल तुम्हाला माहीतच असेल की मम्मीने जी आहे ती तांदूळाची भाजी ताजी ताजी रानातली तोडून आणली होती. तर म्हटलं की चला आज तीच भाजी आहे ती करूयात. तर इथे मी भाजी धुवून ठेवली होती आणि त्याच्यासोबत आज पातळ भाजी म्हणून मग पनीर करायचं ठरवलं. तर आम्ही तर काही जेवायला नाही आहे, कारण का आम्हाला जे आहे ते माहेरी इन्व्हिटेशन आहे आमच्या दोघांना. तर म्हटलं की चला मम्मी पप्पा इथं आहे तर मग त्यांच्यासाठी जे आहे ते पनीरची भाजी करून ठेवूया, जेणेकरून ते आत्ता पण खातील आणि रात्री पण खातील. आणि त्याच्यासोबत जे आहे ते तांदूळाची भाजी पण आहे आणि मी ऑलरेडी भात पण लावून ठेवला होता आणि मला फक्त जे आहे ते आता भाकरी करायची होती.
आणि
माझं माहेर तसं फार लांब नाही आहे, 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. पण होतं ना असं की माहेर जवळ असो वा लांब, माहेर जायची एक्साइटमेंट काही वेगळीच असते. मग त्यामुळे म्हटलं की चला पटकन जे आहे ते आवरूयात आणि जे आहे ते मला थोडीशी कामं पण करायची होती आणि आशूचं पण जे आहे ते खाणंपिणं मला करायचं होतं. मग त्याची आंघोळ तर वगैरे सगळं मम्मींकडे असं मी तुम्हाला सांगितलंच आहे की मम्मी जे आहे ते त्याचं सगळं करतात, त्यामुळे मला काही टेन्शन राहत नाही त्याचं. पण त्याचं खाण्यापिण्याचं टेन्शन मला हे नेहमी असतंच.
असतं.
दादाचा आणि माझा काल काही फोन झाला नाही, त्यामुळे दादा जो आहे तो रात्री दिवाळी घेऊन आला होता.
मला मग नंतर असं वाटायला लागलं की दादाला आज बोलवायला हवं होतं, जेणेकरून तो जो आहे तो जेवण करून आणि आम्हाला घेऊन तिकडे माहेरी गेला असता. पण नंतर परत मी त्याला फोन केला की ये जेवायला म्हणून आज भाऊबीजेला. तर मग त्याचं असं म्हणणं आलं की नाही, माझा उपवास आहे त्यामुळे मी काही येऊ शकत नाही. आणि मी विसरून गेले होते की दादाचा गुरुवारी उपवास असतो ते. मग म्हटलं की चला, दादा तर काही येणार नाही आहे. मग दादा म्हटलं की मी तुम्हाला न्यायला तर येऊ शकतो, पण मग परत वहिनींचा जो आहे तो फोन आला की त्यांना पण जे आहे ती भाऊबीज सेलिब्रेट करायची होती. मग त्यांनी जे आहे ते यांना इन्व्हिटेशन दिलं की या तुम्ही पण, भाऊबीज पण आपली होऊन जाईल. मग म्हटलं की चला, मला पण हे सोडवायला येतील आणि भाऊबीज पण त्या दोघांची होऊन जाईल. मग म्हटलं की पटकन जे आहे ते स्वयंपाक उरकावा, आशूचं जे आहे ते उरकावं आणि मग जावं माहेरी. आणि इथे मी पनीरच्या भाजीला कांदा चिरत होते, तो एवढा तिखट होता ना, ते डोळ्यातनं पाणी येत होतं आणि त्यांना असं वाटत होतं की मी रडती आहे माहेरी जाण्यासाठी. पण ॲक्च्युली आमचं असं कम्युनिकेशन चाललं होतं की त्यांचं पण तेच म्हणणं पडलं की दादाला आज बोलवायला हवं होतं, जेणेकरून तुम्ही दोघं जे आहे ते त्याच्यासोबत गेला असता. पण नंतर मग जे आहे ते परत मी त्यांना सांगत होते की वहिनींचा फोन आला होता की त्यांनी पण तुम्हाला जे आहे ते भाऊबीजेसाठी इन्व्हाइट केलेलं आहे, त्यामुळे जे आहे ते आपल्या दोघांना तिकडे जावं लागेल. तर हेच जे होतं ते आमच्यामध्ये कम्युनिकेशन चाललं होतं आणि ते पण जे आहे ते लवकर उठले होते, त्यांना जे आहे ते चहा दिला आणि परत जे आहे ते मी आशूसाठी नाश्ता करायला ठेवला. इथे माझी तांदूळाची भाजी करून पण तयार होती. म्हटलं की चला, आशू आहे तो आंघोळीला गेला आहे आणि तो येईपर्यंत जो आहे तो नाश्ता तयार झाला पाहिजे. मग त्याचीच ते जी होती ती मी तयारी करत होते. उद्या आम्हाला पण जे आहे ते दिदींकडे जायचं होतं, त्यांची पण आम्हाला जे आहे ते भाऊबीज सेलिब्रेट करायची होती. पण आमचं जे आहे ते टायमिंग फिक्स होत नव्हतं, कधी जायचं, सकाळी निघायचं की दुपारी 12च्या टायमिंगला निघायचं. तर आम्हाला जे आहे ते माहेरी कार्यक्रम होता आणि त्याच्यात जे आहे ते यांना पण इन्व्हिटेशन होतं. आणि पप्पांचं असं म्हणणं होतं की तुम्ही जो आहे तो घरातला कार्यक्रम उरकून जो आहे तो तुम्ही तुमच्या मार्गाला जा. पण यांचं असं झालं होतं की आपल्याला जे आहे ते सकाळी लवकर निघावं लागेल, मग कार्यक्रम तर काही करता येणार नाही.
कधी नव्हे ते आम्ही घरच्या कार्यक्रमाला जे होतो तो अवेलेबल होतो. मग म्हटलं की चला अनायसे आलोच आहोत तर हा जो आहे तो कार्यक्रम पण अटेंड करून जाऊयात. परत तिकडे गेल्यानंतर जे आहे ते सुट्ट्यांचा खूप प्रॉब्लेम होतो आणि जरी असा मध्ये आधी जरी कार्यक्रम घेतला तर आपल्याला काही येता येत नाही. मग याच्यावरती आमचं तेच डिस्कशन चाललं होतं की कसं करायचं आणि काय करायचं. मग म्हटलं याच्यावरती काही मी जास्त वेळ चर्चा केली नाही, मी जो आहे तो हा प्रश्न उद्यावरती सोडला. उद्या म्हटलं बघू कसं होतं आहे ते आणि जे होईल ते उद्या बघता येईल म्हटलं आणि लागले मी माझ्या कामाला.
आशूचा पण जो आहे तो मी नाश्ता रेडी केला होता आणि त्याला भरवलं, त्याच्यात जो आहे तो माझा अर्धा तास गेला. त्यानंतर मी पुन्हा आले किचनमध्ये आणि मग माझं जे काम राहिलं होतं ते करायला घेतलं. आणि मी सकाळी फ्रीजमधून पनीर काढायचं विसरले, त्यामुळे पनीर जे आहे ते जास्त हार्ड झालं, एकदम बर्फ झाला. मग म्हटलं की चला जे आहे ते गरम पाणी करूयात आणि त्याच्यात जे आहे ते पनीर ठेवून देऊयात, जेणेकरून जे पनीर आहे ते रूम टेम्परेचरला येईल आणि साईड बाय साईड जे आहे ते आपला मसाला पण परतून होईल आणि थोडा वेळ थंड करून जो आहे तो मिक्सरमधून बारीक करता येईल. आशूला पण जे आहे ते तहान लागली होती, मग तो घरात पाणी पिण्यासाठी आला होता आणि परत लगेचच पाणी पिलं की गेला बाहेर ते खेळायला. आता म्हटलं की चला सगळं आवरलेलं आहे, आता भाकरी करून घेऊयात, एवढंच जे आहे ते काम राहिलेलं आहे. आणि हे काम झाल्यानंतर म्हटलं की आता आपलं आवरायला घेऊयात आणि माहेरी जाऊयात. आणि आमच्याकडे पनीरच्या भाजीसोबत भाकरी खातात आणि इकडच्या लोकांना जे आहे ते पनीरच्या भाजीसोबत भाकरी पण आवडते आणि मला पण आवडते. मी आधी कधी ट्राय केली नव्हती, पण खूप छान लागते पनीरच्या भाजीसोबत भाकरी पण, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि पटकन जे आहे ते म्हटलं भाकरी कराव्यात आणि आता जे आहे ते आवरायला घ्यावं. भले एका दिवसासाठी जायचे, पण जे आहे ते आशूचे कपडे ते सगळं पॅक करून घेऊन जावं लागतं मला. आणि आता वातावरण पण असं झालं आहे ना की मध्येच थंडी पडते, मध्येच पाऊस पडतोय आणि आमच्याकडे तर आता पावसाला परत एकदा सुरुवात झाली आहे. आणि मग म्हटलं की आशूचे जे कपडे आहेत ते जास्तीचे घेऊन जावेत, कारण का पावसामुळे जे आहे ते कपडे आता वाळायचं नाव घेत नाही आहेत आणि जास्तीचे कपडे असलेले बरे. तसंही दुपारची जे आहे ते एकदम पाऊस पडतो आणि रात्रीचे जे आहे ते थंडी वाजायला लागते. मग असे जे आहे ते दोन्ही मिळून म्हटलं की कपडे घेऊन जावेत, जास्तीचे कपडे असलेले बरे. आणि जरी नाही लागले तरी म्हटलं की परत माघारी आणता येतील. तसंही मला जे आहे ते हे घ्यायला येणारच आहेत म्हटलं तर म्हटलं की चला जे आहे ते एक्स्ट्राची बॅग पण म्हणजे एक्स्ट्राचे कपडे पण घेऊन जावेत आणि मोठीच बॅग घेऊन जावी, म्हणजे येताना जे आहे ते परत दुसरं जे सामान मला घेऊन यायचं ते पण घेऊन येता येईल. आणि आपल्याला आवरायची घाई असते आणि हे असं घडतं, कोणासोबत हे असं घडतं नक्की सांगा. भाकरीचं पीठ जे आहे ते वहिनी पडत नव्हतं, तसंही मी त्याच्यामध्ये जे आहे ते गरम पाणी ऑलरेडी घेतलं होतं. मग म्हटलं की चला परत एकदा जे आहे ते भाकरी मस्तपैकी थापून घेऊयात. तसे तर मला 3 भाकरी करायच्या होत्या, 2 ज्वारीच्या करायच्या होत्या आणि 1 बाजरीची करायची होती. पटकन आहे त्या भाकरी केल्या आणि जे आहे ते आवरायला घेतलं. म्हटलं की चला भावांचे पण जे आहे ते फोन यायला लागले होते की किती वेळ लागेल यायला म्हणून, आणि तसंही जे आहे ते जेवणाचा पण टाईम जे आहे ते होत होता. म्हटलं की चला जे आहे ते लवकर आवरून घेऊयात. आशूला पण जे आहे ते मला खायला घालायचं होतं, म्हटलं की घरी जाईपर्यंत थोडा वेळ तर होईलच. मग म्हटलं की त्याला जे आहे ते थोडंसं खाऊ पिऊ घालावं आणि जी राहिलेली कामं आहे ते आहेत ती पण उरकावीत आणि मग बॅग भरायची आणि मग आपलं आवरून जे आहे ते निघावं. मग त्यासाठीच मी म्हटलं की आशूला जे आहे ते थोडा वेळ तरी का होईना असं तो मग्न होईल असं काहीतरी त्याला खायला देऊयात. मग घरात जे काल पूजेसाठी डाळिंब आणली होती, मग ते जे आहे ते फोडून त्याच्याजवळ दिलं आणि त्याच्या बाबांना जे आहे ते सांगितलं की तुम्ही त्याला डाळिंब खायला घाला, तोपर्यंत जो आहे तो वेळ होतोच आहे, मग माझंही आवरून होईल, मग नंतर आहे ते त्याचा आवरता येईल. आणि पटकन जे आहे ते कामं केली आणि घेतलं आवरायला. मग माझं आवरण्याआधी म्हटलं की चला पटकन जे आहे ते बॅग भरून घ्यावी आणि मग माझं आहे ते आवरायला घ्यावं. मग मी पण जे आहे ते मस्तपैकी अशी साडी नेसली. आणि काय होतं ना की बाहेर ते राहत असल्यामुळे साड्यांचं माझं जास्त काही असा संबंध येत नाही, ज्या माझ्या साड्या आहेत त्या तशाच राहतात. मग म्हटलं की चला सणवार आहे तर मग बाहेरातल्या ज्या आहेत त्या साड्या आपण नेसून घेऊयात, म्हणजे त्यांची पण घडी जी आहे ती मोडता येते. आणि आशूचं पण इथे मम्मी जे आहे ते आवरत होते साईड बाय साईड. मग म्हटलं की चला दोघांचं पण आहे ते आवरतं आहे. आणि जे आहे ते आम्ही आता नेमकं 11:30 11:45च्या टायमिंगला निघालो होतो आणि म्हणजे घरी जाईपर्यंत आम्हाला 15-20 मिनटं लागतातच. आणि फायनली जे आहे ते आम्ही निघालो आणि आम्हाला वाटेतच जे आहे ते स्वामींचं मंदिर पण लागतं, पण आम्ही अशा टायमिंगला निघालो होतो की मंदिर पण जे आहे ते बंद व्हायला आलं होतं. मग काय आम्ही दर्शन घेतलं नाही, लांबूनच जे आहे ते दर्शन घेतलं आणि निघालो घरी.
आणि पुढचा
जो व्हिडिओ येईल तो maherचा असेल, नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.